नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचे म्हसळा तालुक्यात जंगी स्वागत. पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांनाच. लाडकी बहीण योजनेच्या किंगमेकर श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार आदिती तटकरे यांना युती सरकारच्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा महिला व बालकल्याण मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली. नव्या सरकारचे नागपूर येथील हिवाळी अधिवेशन संपताच मंत्री आदिती तटकरे यांनी म्हसळा श्रीवर्धन मतदारसंघात सदिच्छा भेट दिली असता त्यांचे म्हसळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत ढोलताशांच्या गजरात फुलांची उधळण करीत जंगी स्वागत केले. यावेळी पालकमंत्रीपद महायुतीच्या माध्यमातून आदिती तटकरे यांनाच मिळणार असा महायुतीच्या सर्वच नेत्यांचा दावा होता. यावेळी ताईंनी सर्वांचे स्वागत स्वीकारताना मनोमन धन्यवाद दिले. म्हसळा दिघी नाक्यावर आयोजित स्वागत कार्यक्रमाला तहसीलदार सचिन खाडे, मुख्याधिकारी विठ्ठल राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, तालुका अध्यक्ष समीर बनकर, जिल्हा चिटणीस आणि माजी सभापती महादेव पाटील, नगराध्यक्ष संजय कर्णिक, महिला अध्यक्षा मीना टिंगरे, मतदारसंघ महिला अध्यक्षा सोनल धोले, माजी सभापती बबन मनवे, छाया म्हात्रे, संदीप चाचले, मधुकर गायकर, भाजप तालुका अध्यक्ष तुकाराम पाटील, जिल्हा चिटणीस शैलेश पटेल, शरद चव्हाण, निलेश मांदाळकर, शिवसेनेचे अमर करंबे, स्वप्नील चांदोरकर, गणाध्यक्ष सतीश शिगवण, अनिल बसवत, संतोष सावंत, महेश धोले, किरण पालांडे, प्रकाश लोणशीकर, गजानन जंगम, मंगेश म्हशीलकर, महिला चिटणीस रेश्मा कानसे, नगरसेविका सरोज म्हशीलकर, वृषाली घोसाळकर, विद्यार्थी संघटक शहानवाज उकये, मुबीन हुरजुक, अनिल टिंगरे, पत्रकार संतोष उद्दकर आदी मान्यवर पदाधिकारी, पक्ष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगडचे पालकमंत्रीपद महायुतीच्या आदिती ताईंना मिळणार असे संकेत बहुतांश मान्यवरांनी व्यक्त केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.